नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील पंचायत समिती येथे राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंताची मुलाखत. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंत मानधन योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या योजनेअंतर्गत यवतमाळ जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी विकास मीना साहेब यांच्या आदेशानुसार ज्या कलावंताची निवड करायची आहे त्यासाठी उमरखेड येथील पंचायत समिती येथे सहाय्यक गटविकास अधिकारी पंजाब रणमले साहेब, गजानन किसन फोपसे, विनोद किसन चव्हाण, शासकीय कलाकार निवड समिती यांनी कलाकारांची मुलाखत घेतली आहे. तर पाहूया उमरखेड येथील सहाय्यक गटविकास अधिकारी पंजाब रणमले व गजानन फोपसे, शासकीय सदस्य निवड समिती यवतमाळ यांची प्रतिक्रिया.
आपण या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलावंत प्रोत्साहन योजनेअंतर्गत आपण सन दोन हजार बावीस तेवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात ज्या वृद्ध कलाकारांनी ऑफलाईन आणि ऑनलाईन जे फॉर्म भरलेले आहेत त्यांना आपण या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली समिती असते, त्या समितीचे दोन सदस्य या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहेत. एक आपले गजानन फुपसे साहेब आणि दुसरे विनोद चव्हाण साहेब आणि मी शासकीय सदस्य म्हणून आम्ही तिघा जणांची समिती आहे. या समिती अंतर्गत ज्या वृद्ध कलाकारांनी ज्या कलेसाठी अर्ज सादर केलेला आहे त्या कलेच्या मुलाखती आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यासाठी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आपण कलाकारांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि माझं जे कॅबिन आहे तिथं आपण माननीय सदस्य महोदय आणि आम्ही तिघे मिळून तिथं त्या ठिकाणी त्यांचं सादरीकरण करून त्यानुसार आम्ही त्या कलेच्या विषयानुसार आम्ही गुणांकन करणार आहोत.
माझं नाव गजानन किसनरावजी फोपसे, मुक्काम पाथर्डी, पोस्ट गौळ, तालुका पुसद. तसेच माझे सहकारी अ, गजाननराव विनोद महाराज चव्हाण, अ, राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंत मानधन सन्मान योजना अ, या योजनेच्या अंतर्गत माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार ज्या कलावंताची निवड करायची आहे ते आज आम्ही पंचायत समिती उमरखेड इथे कलाकाराची मुलाखत घेत आहोत. आणि ज्या शासनाचा नियम आहे आणि ज्या पद्धतीनं कलाकार आपली कला सादर करत आहे त्या पद्धतीनं त्यांना आम्ही मार्किंग देत आहोत.
टाळी वाजवावी वाजवावी टाळी वाजवावी गुढी उभारावी. टाळी वाजवावी वाजवावी टाळी वाजवावी गुढी उभारावी. टाळी वाजवावी वाजवावी टाळी वाजवावी गुढी उभारावी. वाटती तलावी पंढरी, वाटती तलावी पंढरी. टाळी वाजवावी वाजवावी टाळी वाजवावी गुढी उभारावी. टाळी वाजवावी वाजवावी टाळी वाजवावी गुढी उभारावी. पंढरीची वाट कौलाले घोट, तिला भेट तृप्त वारकरी.
इकल्या निघाली बाजाराला, इकल्या निघाली दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खरंच माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला इकल्या निघाली, बाजाराला इकल्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खरंच माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
आय पिप्याला येळूचा नळ दारुण काळीज जळ, पिप्याला येळूचा नळ दारुण काळीज जळ. मव आणूनी सर्व घालूनी काढलंय बंदर पाणी, तुरटीचा खडान त्यामध्ये थोडा नवसागरची बुकणी. लावला पिप्याला येळूचा नळ दारू थेंब थेंब गळ, पिप्याला येळूचा नळ दारू थेंब थेंब गळ. विकत घेशील पोटभर पिशील वटवट करशील भारी, खायला मिळणारे भाकर भाजी सांग काय उरलंय घरी. घरी उसाच लेकरन बाळ दारू थेंब थेंब गळ, पिप्याला येळूचा नळ दारू थेंब.
गळ. तंटामुक्तीचे अध्यक्ष झाले मारुतराव तुकाराम राणे, त्याला जोडीदार उपाध्यक्ष आनंदराव त्रिमकराव राणे. पोलीस पाटलाचे लय उपकार, दारू लय बंद कर, पित्याला एवढीचा नळ, दारू थेंब थेंब गळ.
हीच थोर भक्ती आवडते देवा, हीच थोर भक्ती आवडते देवा. संकल्पाई माया संसाराची, संकल्पाई माया संसाराची, संसाराची. ठेविले अनाथे तैसे तीर्थ आले, ठेविले अनाथे तैसे तीर्थ आले. हातात झेंडा डोईवर सेनाची पाटी, माझ माय सोन्यान भरली.
माझा बाप सोन्यानं भरली ओटी. मोठ्या झोपडीला होती माय कोणती काठी. मोठ्या झोपडीला होती माय कोणती काठी. पोरग झालं साहेब सुना झाल्या साहेबीन सांगतात सोन्याच्या मूर्ती. पोरग झालं साहेब सुना झाल्या किमया केली मोठी. मुदाडराणी किमया केलीस मोठी. भीमा तुझे, भीमा तुझे प्रणाम कोटी कोटी. भीमा प्रणाम कोटी कोटी. भीमा प्रणाम कोटी कोटी. मुदाडराणी किमया केलीस मोठी. मुदाडराणी किमया केलीस मोठी. भीमा प्रणाम कोटी कोटी.
हरी पाहू दे रे तुझी पंढरी, नेत्र दे रे मला हरी, पाहू दे रे तुझी पंढरी. दे दे कोणाला धन दौलत दे, या पामराला नेत्रही दे. दे कोणाला धन दौलत दे, या पामराला नेत्रही दे. हीच इच्छा करावी पुरी, हीच इच्छा करावी पुरी, पाहू दे रे तुझी पंढरी, नेत्र दे रे मला हरी, पाहू दे रे तुझी.